आजचा विषय तुम्हाला तर कळलाच असेल आपली सर्विंग डिश बघून. तर आज आहे आपले चना पालक आणि पुरीची रेसिपी. आणि ताटात बघा काय काय घेतलेलं आहे. खिरा, बीट, कांदा, कोथिंबीर, पापड, चना पालकची भाजी आणि इकडं गरमागरम पुरी. ही एकदम हेल्दी रेसिपी आहे आणि दहीसुद्धा घेतलेलं आहे. बघा यात काहीच कमी नाही. आपल्या शरीरासाठी ही एकदम उत्तम प्रकारची भाजी आहे. पालकाची भाजी आहे. मुलं असे काही खात नाही, त्यासाठी म्हणलं काय करावं, तर म्हणलं मग आज चना पालक बनवलं होतं. तर ते पण कसं बनवायचं आहे आता आपण स्टेप बाय स्टेपनी बघणार आहोत. त्यासाठी काय केलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे आणि कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि इकडं कढईसुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शेवट आपण मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि चला आता काय काय करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आपले हे साधे चणे म्हणजेच हरभरा हे चा रात्री मी भिजू घातला होता आणि सकाळी आता ही भाजी बनवत आहे. तर काही त्या कढई कढईसुद्धा तापायला ठेवलेली आहे आणि इकडं कुकरमध्ये काहीच नाही, साधी सोपी एकदम सिम्पल रेसिपी आहे, कुठे काही अवघड नाही. घरच्या साहित्यात बनणारी आणि अगदी पाच ते दहा मिनटात तयार होणारी. आणि यासोबत पुरी केली तर अतिच उत्तम बरं का. चपातीसोबत खाल्ली तसं काही नाही, पण मग पुरी करा तर आणखीनच छान लागेल. आता काही टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा तांब्याचा म्हणजे एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आणि लगेचच न हळद टाकता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आणि तिकडं काय करायचं आहे ते कढईत भाजी शिजायला घालायची आहे, पण अख्ख्या पानाची भाजी घालायची आहे बरं का. भाजी काही कापून वगैरे काही घालायची नाही, तुम्ही लक्षपूर्वक बघा. आणि आता यामध्ये आताशी हळद टाकलेली आहे. अगोदर तुम्हाला सांगितलं होतं हळद टाकायची नाही, थोडंसं पाणी गरम होऊन द्यायचं आणि मग हळदीला हळद टाकायची, कारण हळदीला कलर यावा असं वाटत असेल तर थोडं कोमट पाणी झालं की चांगला कलर येतो. त्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं होतं हळद काही घालू नका. आणि इकडं त्या कढईमध्ये काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी गरम होईपर्यंत थांबायचं आणि लगेच त्याच्यात मीठ आणि हळद घालून घ्यायची बरं का पालकाच्या भाजीसाठी. इकडं कुकरच्या शिट्ट्या चालू आहे आणि तिकडं भाजीची तयारी चालू आहे. बघा आता थोडीशी हळद टाकून घेते मी, थोडीशी टाकायची आहे न कळता, आणि ते पाणी आपण काढूनच टाकणार आहोत पालक शिजल्यावर. आणि जास्त पालक शिजू न द्यायचा नाही, कारण त्याच्यातले जीवनसत्व काही खाली गेले नाही पाहिजे. पालकात खूप असं काहीतरी प्रोटीन असतं आणि रक्त लहान मुलांचं वाढतं आणि आपलंसुद्धा वाढतं. शरीरासाठी पालक हा अतिउत्तम असतो, पण मुलं पालकाची भाजी केली तर खात नाही. माझ्या मुलांना पालकाची भाजी आवडतच नाही, त्यांना माहीतच नाही की मी त्या काय करून क कशी भाजी त्यांना खाऊ घालणार आहे. त्यांना अशाच्या भाजी करणार आहे ना आज की त्यांना माहीतच नाही की त्यामध्ये पालक ॲड केलेला आहे म्हणून. त्यांना सांगणार आहे चण्याची भाजी आहे. असं केलं की अशी काहीतरी आयडिया वापरावं लागते, तेव्हा मुलं अशा भाज्या खातात, नाही तर खातच नाही. सगळ्या मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे, तुमचासुद्धा असेल.
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन दिले जातील. आपला चॅनल खूप काही जुना, म्हणजे चॅनलची जी जी डेट आहे ते तसं काही मी काही चॅनलवर काम केलेलं नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. आपलं काम हे ऑगस्टपासून चालू केलेलं आहे आणि आपल्या चॅनलला वर्ष पण नाही झालं तरी पण भरपूर सपोर्ट भेटलेला आहे. त्यामुळे तुमचा मनपूर्वक सर्वांचाच मी प्रत्येक व्हिडिओत सांगते मनपूर्वक धन्यवाद. खूप सोपं नसतं ज्यांचे चॅनल आहे त्यांच्यासाठी खरंच, म्हणजे यूट्यूब होणं, यूट्यूबवर होणं खूप साधी सोपी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. कारण जिथं जाण्या जिथं जावं तिथं शूट करावं लागतं आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद न घेतात आपल्या शूटमध्येच आपल्याला व्यस्त राहावं लागतं. किंवा घरी किती भारी भाजी झाली तरी खाण्याच्या अगोदर आपल्याला उत्सुकता असते चॅनलवर टाकण्याची आणि ती एडिटिंग करण्याची, त्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागते. तुम्हाला ज्यांचे चॅनल आहे त्यांना तर माहीतच आहे. आणि लाग आता आपल्याला त्यामध्ये घालायचे साहित्य, टोमॅटोचा वापर काही करायचा नाही बरं का. मी बघत होते हे करून कसं होतं, पण झालं बरं का. काय घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलेला आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि ती एक मिरची घेतली होती ना, शिमला मिरची टाईपच, ती बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर, अद्रक, लसूण, कोथिंबीरच्या काड्या आणि काही खडा मसाला, सर्व खडा मसाला घेतलेला आहे आणि थोडा कढीपत्ता. आता पालक आपला शिजलेला आहे, त्याच्या अगोदर आपल्याला हे वाटण टाक बारीक करून घ्यायचं आहे बरं का. आता काय काय बारीक करायचं आहे, लसूण, अद्रक, कोथिंबीरच्या काड्या एवढं सगळं आपण अगोदर बारीक करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये पालक घालणार आहोत. आणि पालक काही जास्त बारीक करायची नाही बरं का, जास्त बारीक झाली तर मग ती चांगली नाही लागत, जास्त ठोसर नाही जास्त बारीक नाही, अशी आपल्याला पालक दळून घ्यायची आहे. आता पहा ती पालकाची भाजी एवढी एवढीच झाली की ती भाजी टाकली होती आणि पण एवढी सारवायच्यात. आणि आता दही घालून घ्यायचं आहे बरं का. एक वाटी दही पुष्कळ झालं. तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यावर दह्याचं प्रमाण नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. बघा एकदम दाटसर आणि यात काहीच घालायचं नाही, एकदम बेस्ट बरं का. वासच इतका सुन छान आला आहे की बाबा. आता आपल्या इकडं चणेसुद्धा शिजलेले आहे, चणे म्हणजेच हरभरे. चला आता आपल्याला भाजीत सर्व काही तयारी झालेलीच आहे. आता आपण दुसरीकडे गरम करायला ठेवणार आहोत आणि त्यामध्ये तीन ते चार वागळ्या तेल मी घालून घेणार आहेत. ह्या भाजीला मी थोडं जास्तच तेल वापरणार आहे, तरी काही येत नाही, पण ह्या भाजीला तेल लागतं, तेलाशिवाय ही भाजी छान चांगली नाही लागत. आता यामध्ये अगोदर आपल्याला काय करायचं आहे, खड्या मसाल्याचा वापर करायचा आहे. खडे मसाले चांगले परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यातच लगेच ती मिरची टाकून घ्यायची आहे एक, आणि मग कांदा घालायचा आहे आपल्याला. आणि कांदा काही जास्त गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा नाही, हलक्या हाताने परतीत राहायचं आहे. आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये काही कॉमन मसाले आणि पालक घालायचा आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट वगैरे सगळं आपल्या एकाच मिक्सरच्या भांड्यात मी टाकलेलं आहे, तुम्हाला ते सुद्धा दाखवलेलं आहे. वाटणात टोमॅटोसुद्धा घालायचा नाही, अगदी साधी सोपी. आणि भाजीसाठी गरम पाणी एक ग्लास मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे बघा तिकडे. आणि इकडं आपलं हे वाटणं परतत आहे, थोडे कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, धना पावडर टाकून घेणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, थोडीशी हळद पावडर आणि थोडीशी मिरची पावडर घालायची घालायची असली तर घाला किंवा नसन टाकायची तर नका टाकू. तुमच्याच्यावर मी अर्धा चमचा मिरची पावडर वापरलेली आहे, दुसरं काहीच नाही घातलेलं आणि कुठला मसालाही वापरायचा नाही. आणि हळदी पावडरसुद्धा कमी वापरायची आहे, कारण आपल्या चण्यात पण घातली होती आणि पालकाला शिजायलासुद्धा आपण हळदीचा वापर केलेला होता, तुम्ही अगोदर बघितलेलाच आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पालक जो मिक्सरमध्ये वाटण आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. आता सर्व पालक टाकून घेतलेला आहे. इकडं पाणी गरम झालेलं आहे आणि पालक परतत असताना काय करायचं, सारखं सारखं आपल्याला हलवत राहावं लागणार आहे, नाही तर पालक खाली टाकण्याचे खूप चान्सेस असतात नाही का. पालक हा जास्त बारीक नाही केलेला आणि थोडीशीच कोथिंबीर टाकलेली आहे, पण नसली तर नका टाकू, पण टाकली तर अतिउत्तम. बघा आता तरी किती भन्नाट सुटलेली आहे, तुम्हाला सुद्धा दिसतच आहे. आणि सारखं सारखं चमच्याने हलवीत राहायचं आहे आणि थोडंसं थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. पालक शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केला होता आणि हरभरे शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाजीत थोडंसंच मिठाचा वापर करायचा आहे. जास्त केल्यास तुमची भाजी खरट होण्याचे खूप जास्त चान्सेस आहे. आणि आता या घुगऱ्यातले आपण काय केलेले आहे, पाणी बाहेर काढून घेतलं आणि नुसते त्यामध्ये चणे टाकून घेणार आहोत. बघा आता तरी तुम्ही इथं बघितलेलीच आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आपली भाजी तयार झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपली भाजी तयार होणार आहे, पण आपल्याला ही भाजी पुरीसोबत खायची आहे. अजून आपली पुरी बाकी आहे, यासाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला थोडा वेट करावं लागणार आहे. आता या भाजीत मी गरमच पाणी घातलेलं आहे, तुम्ही बघितलं होतं तिकडे मी एकच एकच ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि चण्याचं पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे सर्व मिश्रण एकदम परफेक्ट तयार होणार. किती दाटसर ही भाजी तयार झालेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. यात काहीच टाकलेलं नाही दुसरं काही, आणि न शेंगदाणे वापरता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आणि ग्रेव्हीसुद्धा नाही घातलेली आपण, फक्त पालकच टाकलेला आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट काही करायची नाही, त्याने काय होतं टेस्ट जाते आणि चांगलं नाही लागत. त्यामुळे आपल्याला एकदम साधी सोपी ही रेसिपी आहे आणि या टेस्ट खूपच छान लागते बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा, कशी होते हे मला नक्की कळवा. आणि आता भाजीला दोन ते तीन मिनटं होऊन द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे गरम मसाला. चांगली उकळी आली की शेव शेवटी घालायचा आहे हा मसाला, अगोदर घालायचा नाही, कारण हा मसाला जर अगोदर घास घातला तर त्याचा सगळा स्मेल निघून जातो. त्यामुळे बघा आता आपली हॉटेलसारखी भाजी तयार झालेली आहे, कशी तरी आणि किती छान आणि दाटसर खूपच मस्त भाजी तयार झाली बरं का आपली. आता अजून एक मिनटाने आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. त्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ती साईडला ठेवून घेणार आहोत आणि आता लगेच पुरीची तयारी चालू करणार आहोत. इकडं तेल गरम करायला ठेवूस तर आपण पीठ मळायला घेऊ. पीठ मळताना ना जास्त कडक मळायचं आहे, अजिबात नाही काय का पीठ जास्त पातळ झालं तर पुरी चांगली नाही होत. पी पुरीचं जर पीठ मळत असेल तर जास्त कडकच लागते आणि थोडं मी झाकण ठेवून घेणार आहे भाजीवर, म्हणजे आणखीन छान तरी येईन. आता पाणी टाकून घ्यायचं आहे. पीठ मळायचे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, तरी पण सांगते, जेवढी मेहनत देऊन तुम्ही पीठ मळता तेवढी तुमची पुरी जास्त फुगली जाईल बरं का. त्याच्यामुळं पीठ मळताना जास्त जोर लावायचा आणि न इतकं कडक पीठ मळलेलं आहे की मी तेलाचा हात लावायची सुद्धा आवश्यकता नाही. तसेच आपले लगेच पीठ मळून घ्यायचं आणि लगेच छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आणि लगेच पुऱ्याला सुरुवात करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्या पुऱ्या मी एकाच वेळेस करून घेणार आहे, नंतर शेवटी तळून घेणार आहे. आणि तुम्हीसुद्धा असंच करीत जा, त्याच्यामुळं काय होतं वेळ वाचतो आणि पुरी गरमागरम सर्व पुरी गरमागरम सर्व करायला भेटते. चला आता सर्व उंडे आपले तयार झाले की लगेच आपल्याला पुऱ्या लाटायला घ्यायचे आहे. बघा आता एकसारखे उंडे मी तयार केलेले आहे. असेच करायचं, असे केल्याने काय होतं एकसारखी पुरी होती. आता बघा पुरी लाटताना सर्व बाजूनं जर लाटली तर पुरी अशी टम फुगते मस्त. पुरी लाटताना लक्षपूर्वक बघा तुम्ही पुरी, आणि थोडी जाडच ठेवायची पुरी, कधीच पातळ लाटायची नाही, त्याने काय होतं ती कडक नाही टाईप होते नाही का. आपल्याला पुरी करायची आहे त्याच्यामुळं पुरी ही जाडच पाहिजे. बघा आता आपली पुरी तयार झालेली आहे, जास्त मोठी नाही जास्त छोटी नाही, एकदम मिडियम आकारच्या मी दोन चार पुऱ्या तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि लगेच आपण बाकीच्या साऱ्या पुऱ्या लाटून झाले की लगेच तळायला सुरुवात करणार आहोत. बघा प्रत्येक आणि पुरीला जास्त पिठं लागत नाही आणि न तेल लावता आपली पुरी किती सुंदर झालेली आहे हे तुम्हाला मी सांगतच आहे. आता आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे ना. आता आपण अगोदर पापड तळू, त्यानंतर पुऱ्या तळून घेणार आहोत. आता आपलं सर्व काही तयार झालेलं आहे. पुरी झाली की लगेच आपल्या सर्वांची डिश तयार करायची आहे आणि जेवण करायचं आहे. बघा आता काही विषय का, पापड कोणाला नाही आवडत, पापड तर सर्वांनाच आवडतो, त्यामुळेच मी सुद्धा आज पापड तळलेला आहे. पापड दही आजचा बेत काही वेगळाच आहे. चिकन मटनसुद्धा फेल होईन इतकं अप्रतिम जेवण आज मी बनवलेलं आहे आणि मला खूप आवडते ही भाजी, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आपण काही ही पालकाची भाजी अजून काही टाकलेली नव्हती, कुठलीच रेसिपी टाकलेली नाही, आज फर्स्ट टाईम टाकलेली आहे. बघा आता आणि तेलाला ताव जास्त आल्यामुळे पापडसुद्धा किती पटपट आपले तळत आहे आणि तेलसुद्धा नाही राहणार याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि पुरी बघा किती फुगलेली आहे आपली. लगेच पीठ मळलं आणि लगेच पुऱ्या केल्या तरी पण पुऱ्या किती व्यवस्थित फुगल्या आहे, काहीच नाही. कारण पीठ मळत होतं तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं थोडी मेहनत घेतली तर पुरी छानच होणार. आणि कडक पीठ ठेवलं होतं त्याच्यामुळे आपली पुरी एकदम मस्त, तेलसुद्धा धरणार नाही, काहीच लिंबू वगैरे काहीच टाकायचं नाही, एकदम साधे सिंपल पद्धतीने पुरी केली तरी उत्तम पुरी आपली तयार झालेली आहे. बघा पुरी पुरी किती फुगत आहे आणि किती मस्त आपली पुरी तयार झालेली आहे. अशा करून सर्व ताटभर पुऱ्या मी तळून घेणार आहे आणि त्यानंतर सर्वांची डिश तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत तिची सुद्धा तयारी करून ठेवलेली आहे, फक्त आता तुम्हाला दाखवायची बाकी आहे. ते सुद्धा तुम्ही अगोदरच बघितलेलं आहे. अशा वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता आपलं सर्व काही तयारच झालेलं आहे जवळपास. आता थोड्याच पुऱ्या राहिलेल्या आहे माझ्या तळायच्या. पुरेसुद्धा तळून झालेल्या आहे. सर्व पुरी मी एकाच वेळेस तळून घेतलेली आहे. बघा आता तुम्हाला त्या पुरेसुद्धा दाखवणार आहे. आणि मी काल छोटा ब्लॉग तरी टाकलेलाच होता, तुम्ही बघितला असेल. बघा आता सर्विंगची डिश किती सुंदर झालेली आहे. खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.